नमस्कार. बऱ्याच महिलांना खूप जास्त टेन्शन आहे ते बेली फॅटचं. बेली फॅट म्हणजे पोट कमी करण्यासाठी कुठला व्यायाम आहे का, यावरचं आजचं सेशन आहे. तर बघा, मी आज तुम्हाला अगदी सोप्या शब्दांमध्ये सांगते की तुमचं पोट कमी करण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. तर पोट कमी करण्यासाठी असा कुठला व्यायाम आहे का, हा प्रश्न जर तुम्ही मला विचारला तर हो, पोट कमी करण्यासाठी व्यायाम आहे. परंतु पोट कमी करण्यासाठी जर तुम्ही व्यायामाच्या दिशेने गेलात तर तुम्हाला त्यासाठी किमान 3 ते 4 महिने लागणार आहे. पण इथेच जर का तुम्ही पोट कमी करण्यासाठी तुमच्या दिनचर्येमध्ये, तुमच्या आहारामध्ये बदल केले तर तुमचं पोट हे 2 ते 3 आठवड्यांमध्ये सुद्धा कमी होते. कसं ते बघा. सर्वात पहिली गोष्ट, सगळ्यांनी ही गोष्ट समजणं खूप जास्त गरजेचं आहे. बेली फॅट म्हणजे एक ब्लोटिंग आहे, म्हणजे त्याला एक फुगणं, शरीराचा एक भाग फुगणं. जसं खूप जणांचे गाल फुगलेले असतात, पोट फुगून येते, तर त्याला आपण ब्लोटिंग म्हणतो. ब्लोटिंग हे कसं होते तर बघा, ब्लोटिंग म्हणजे काय, तुम्ही खूप जास्त प्रमाणात साखर खाल्ली, जंक फूड खाल्लं की तुमचं पोट बाहेर येतं. ओके, काही काही जणांचं डिलेवरीनंतर बाहेर येते आणि त्यांना असं वाटतं की याचं कारण डिलेवरी आहे, तर नाही. खरं तर तुम्ही डिलेवरीनंतर बिलकुल काम न करणं, आणि आज आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये असं म्हटलं जाते, बाळंतीण बाईला शिरा द्या, बाळंतीण बाईला तूप द्या, बाळंतीण बाईला लाडू खाऊ घाला, त्यातनं जी एक्स्ट्रा शुगर घेतली जाते त्यामुळे त्यांना हे त्रास होत असतात. तर सर्वात सोपं, जर तुम्हाला पोट बेली कमी करायची आहे तर तुम्हाला सर्वात पहिले डायरेक्ट शुगर खाणं बंद करायचं आहे. तुम्ही जर का शुगर बंद केली तर तुमचं पोट 1 ते 1.5 आठवड्यामध्ये तुम्हाला कमी झालेलं दिसेल, तर 3 ते 4 आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचं बाहेर आलेलं बेली खरोखर बऱ्यापैकी लवकर गायब झालेलं पण दिसतं. व्यायामाच्या बाबतीत आपण जर का बोलायला गेलो तर जम्पिंग जॅक हा सर्वात बेस्ट व्यायाम आहे तुम्हाला पोट कमी करण्यासाठी. जम्पिंग जॅक तुम्ही यूट्यूबवर बघू शकता, जम्पिंग जॅक कसे करायचे असतात. जम्पिंग जॅक तुम्हाला सकाळी एकदा करायचे आहेत उठल्या उठल्या, ज्याला की हार्डली तुम्हाला अर्धा मिनटं लागत असतो, 1 मिनटं जास्तीत जास्त, म्हणजे एका सेकंदाला एक जम्पिंग जॅक आरामशीर होतो. म्हणजे तुम्ही 60 सेकंद एका मिनटाला 60 जम्पिंग जॅक करू शकतायत. ओके, सो जम्पिंग जॅक करू शकतायत. सकाळी उठल्या उठल्या करा, दुपारी थोडासा वेळ मिळाला तर करा, आणि रात्री झोपताना सुद्धा तुम्ही थोडासा जम्पिंग जॅक एकदा करून झोपा. जम्पिंग जॅक तुमच्या पोटावर खूप चांगला असर पाडत असतात. जम्पिंग जॅकने खरोखर तुमचं पोट लवकर कमी होतं. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर का तुमचा बेली फॅट कमी करायचा आहे आणि तुम्हाला तुमचं बेली इम्प्रूव्ह करायचं आहे तर तुम्ही पहिले स्वतःला ओळखायला शिका की मला भूक लागलेली आहे की माझ्या शरीराला पाणी प्यायची गरज आहे. बऱ्याच महिलांना खूप वेळ पाणी पित नाही. काही काही महिलांना मी असं पण बघते की सकाळच्या जेवणाच्या वेळेस त्यांनी पाणी पिलेलं आहे तर त्या डायरेक्ट संध्याकाळी पाणी पितात जेवणाच्या वेळेस, त्यांना दिवसभर पाण्याची आठवण पण राहत नाही. पाणी पिणं गरजेचं आहे. तुम्हाला तहान लागली की पाणी प्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की तुम्हाला जेव्हा जेव्हा काही क्रेव्हिंग वाटते की मी आता काहीतरी खाऊ, तर तेव्हा पाणी पिऊन बघा. पाणी पिल्याने जर का ती क्रेव्हिंग थांबत असेल तर याचा अर्थ की तुमच्या शरीराला भूक नव्हती लागलेली, तर तुमच्या शरीराला पाण्याची गरज होती. तर नेहमी स्वतःला जेवण केल्यावर 1.5 एक तासाच्या आतच तुम्हाला भूक लागल्यासारखं फिलिंग होत असेल तर समजून घ्या की तुमचं शरीर पाणी मागत आहे आणि ती पाण्याची क्रेव्हिंग तुम्हाला कळत नाही आहे आणि तुम्ही त्याला वळण देत आहात ते भुकेकडे आणि तुम्ही काही ना काही चावमेव खात आहात. चावमेव खाणं टाळा. चावमेव खाणं म्हणजे काय? प्रत्येकाच्या घरामध्ये एक खाऊचा डबा असतो आणि त्या खाऊच्या डब्यामध्ये लहान लेकरांचं खूप सारं असं काही भरलेलं असते, जे की मोठ्या महिला बऱ्यापैकी खात असतात. ते चावम्याव खाणं पहिले बंद करा. चावम्यावच्या ऐवजी तुम्हाला जेव्हा पण काही खावंसं वाटते तेव्हा तुम्ही फळ खाण्याचा प्रयत्न करा, काकडी खाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये ब्लोटिंग वाढणार नाही आणि तुमची भूक पण तुम्हाला मारायची गरज नाही राहणार आहे. तुम्ही जेव्हा पण तुम्हाला भूक लागणार आहे तेव्हा भूक लागल्यावर तुम्ही सर्वात पहिले काय करणार आहात, तर तुम्ही सर्वात पहिले काकडी खाण्याचा विचार करू शकतायत, कोशिंबीर खाण्याचा विचार करू शकतायत, एखादं संत्री म्हणा, टरबूज म्हणा, हे खाण्याचा विचार करा आणि त्याच्यामुळे तुमची भूक पण मारली जाणार नाही आणि तुम्ही उपाशी पण राहणार नाही आणि तुमचं काय म्हणतात पोट भरलेलं पण राहील आणि तुमचं बेली फॅटसुद्धा वाढणार नाही आणि तुमची तब्येतसुद्धा वाढणार नाही. अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की फॉलो करा आणि मी रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या मुलांचं वजन कसं वाढवाल. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि मी महिलांसाठी प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस घेऊन आलेली आहे. ज्यांना प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग करायचं आहे परंतु त्यांना डेमो लेक्चर घेण्याची इच्छा असेल तर फ्री डेमो लेक्चर घेणार आहे मी. त्यांचं डेमो लेक्चर अटेंड करण्यासाठी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.